shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातील तारकपूर बस स्थानकाचे व स्वस्तिक अंतर्गत काँक्रिटीकरण करण्यासाठी सुमारे 5 कोटी 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. याचबरोबर स्वस्तिक बस स्थानक अंतर्गत काँक्रिटीकरणासाठी 2 कोटी 66 लाखांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. बस स्थानकातील विकासाचे व सुशोभीकरणाचे काम मार्गी लागावे यासाठी MIDC विभागातून सुमारे 5 कोटी 90 लाख रुपयांचा निधी ST महामंडळाकडे राज्य सरकारने वर्ग केला आहे. त्यामुळे हे काम मार्गी लागणार आहे असे आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केला आहे. सत्ताधारी भाजपने हुकुमशाही पद्धतीने विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी 146 खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ शुक्रवारी इंडिया आघाडीच्या वतीने शहरात मार्केट यार्ड चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भाजप विरोधात निदर्शने करण्यात आली. भाजप हटाव, लोकशाही बचाव, देश बचाव अशा जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. या आंदोलनात इंडिया आघाडीतील भाजप विरोधी घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर शहरातील काटवण खंडोबा रस्ता मंजूर असूनही काम होत नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूने अतिक्रमण झाल्याने रस्ता करण्याला अडथळा निर्माण होत आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आयुक्तांनी अधिकारी व रहिवाशांची बैठक घेतली. त्यावर रस्त्यांचे सेंटर काढून दोन्ही बाजूने अतिक्रमण हटविण्यात येणार असल्याचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सांगितलं आहे. नुकत्याच झालेल्या मनपा महासभेचे सत्ताधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे असणारे पण विरोधी पक्षनेते पदावर असणारे नगरसेवक संपत बारसकर यांनी व्यापारी कधीतून गरीब झाला, व्यापारी गरीब असतो का, व्यापारी गरीब झाला पाहिजे, आपण भिकारी झालो असे म्हणत शहरातील सुमारे 40,000 व्यापारी दुकानदारांना अवमान केल्याचा गंभीर आरोप शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केला आहे. राष्ट्रवादीचे नगरसेवक कुमार वाकळे यांनी व्यापाऱ्यांनी पैसे भरलेच पाहिजे असं म्हणत परवाना शुल्क वसुलीसाठी सभागृहात आग्रह धरला. यावरून काँग्रेसने आडते बाजार दाळमंडई येथे राष्ट्रवादीच्या बॅनरला जोडे मारून आंदोलन केले. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा बोलविता धनी कोण आहे हे नगरकरांना माहीत आहे असा घणाघात यावेळी बोलताना काळे यांनी केला आहे. निंबळक येथून महिलेच्या गळ्यातील 35 ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण जबरी चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद करण्यात आला आहे. गुन्हा उघडकीस आणून सुमारे 2,25,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत MIDC पोलिसांनी कामगिरी केली आहे. 17 डिसेंबर रोजी दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास निंबळक ते निमगाव घाणा रोड दत्त मंदिराजवळ फिर्यादी व त्यांची सून पूजा व नात असे त्या मोटारसायकलवरून जात असताना त्यांच्या पाठीमागून पल्सर मोटारसायकलवरून दोन अज्ञात व्यक्तींनी येऊन फिर्यादी यांची सून पूजा हिचे गळ्यातील 35 ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण बळजबरीने काढून घेऊन चोरी करून फिर्यादी हे चालवित असलेला मोटारसायकल लात मारून त्यांना खाली पाडले व भरधाव वेगाने पळून गेले. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.